पहलगाम येथील दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्याबाबत संपूर्ण देशभरातून तीव्र विरोध होत असताना अनेक ठिकाणी या संदर्भात आंदोलने आणि निषेध केला जात आहे. मात्र दहशतवाद्यांनी पर्यटकांना त्यांचा देश, भाषा, राज्य न विचारता धर्म विचारून अजाण पडायला लावून कपडे काढायला लावले आणि हिंदू धर्मियांवर गोळीबार केला गेला. मात्र फक्त पुरुषांवर गोळीबार केला गेला. यामध्ये निष्पाप 27 जणांचा बळी गेला असून या घटनेबाबत संपूर्ण देशभरातून निषेध होत असताना सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी यांच्या मार्फत आज सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत कोलाड बंदचा पुकार करून निषेध दर्शविला आहे. यावेळी सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी, व्यापारी संघटना, रिक्षाचालक संघटना आणि विविध भागातील लोक हिंदू म्हणून एकवटले होते. धर्म टिकला पाहिजे, प्रत्येकाने प्रत्येकाचा धर्म जपावा, मात्र दुसऱ्या कोणत्याही धर्माला हात लावू नये. हिंदू धर्माच्या रक्षणासाठी सर्व हिंदूंनी एकवटले पाहिजे. पहलगाम येथील भ्याड हल्ल्याच्या संदर्भात येथील नागरिकांनी निषेध व्यक्त करत घोषणाबाजी केली. या संदर्भातला आढावा आमचे प्रतिनिधी राकेश मोरे यांनी घेतला.
मी राकेश मोरे, TV 7 Marathi Maharashtra News मध्ये आपलं खूप खूप स्वागत. पहलगाम या ठिकाणी झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ सकल हिंदू परिषद कोलाड पंचक्रोशी यांच्या मार्फत इथे या ठिकाणी सकाळपासून 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बंद पुकारण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, एक बाजारपेठ आहे. या बाजारपेठेमध्ये सकाळी 8 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पूर्णपणे बंदचा पुकार करण्यात आलेला आहे. या ठिकाणच्या टेम्पो संघटना असतील, मिरडोर संघटना असतील किंवा रिक्षा संघटना असतील किंवा इतर स्थानिक पातळीवरच्या ज्या संघटना असतील, त्यांनी पूर्णपणे बंद पुकारलेला आहे. या ठिकाणी पहलगाम या ठिकाणी 27 जण मृत्युमुखी पडलेले आहेत. यामधील महाराष्ट्रातील 6 जण आहेत. या ठिकाणच्या या प्रकरणाबद्दल या ठिकाणच्या कोलाडवासियांच्या काय नक्की प्रतिक्रिया आहेत आणि या दहशतवाद्यांचं काय केलं पाहिजे, जाणून घ्यावं आपण या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून. आपल्याकडे काही हिंदू संघटनांचे सभासद आहेत, आपण त्यांना विचारून घेऊयात जो काय हल्ला झालाय त्याच्याबद्दल त्यांना काय वाटतंय. साहेब नमस्कार.
नमस्कार.
पहलगाम या ठिकाणी जो काय हल्ला झाला, आपले पर्यटक त्या ठिकाणी गेलेले, महाराष्ट्रातील सुद्धा 6 पर्यटक आहेत, एकूण 27 पर्यटकांवर हल्ला झालाय. तुम्हाला काय वाटतं या हल्ल्याबद्दल?
आज जो आता हल्ला त्यांनी केलेला आहे तो हल्ला अनेक वेळेस झालेला आहे, पण यावेळेस जो हल्ला केलेला आहे तो हिंदू म्हणून विचारून त्यांनी गोळ्या घातलेल्या आहेत आणि अनेकांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे. वास्तविक पाहता भारत देश हा हिंदू राष्ट्र आहे, सनातन संस्कृतीचा देश आहे. आपला देश संस्कृती प्रधान आहे आणि इतर देश जे आहेत ते विकृती प्रधान आहेत आणि त्याच्यामध्ये पहिला नंबर कोणाचा असेल विकृती प्रधान मध्ये पाकिस्तानचा आहे आणि पाकिस्तानच्याच कुरघोड्या संपूर्ण जगभर चालू आहेत आणि याचा निषेध सर्व हिंदू बांधव तर करीतच आहेत. मी वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून एवढंच सांगू शकतो की जो आता माननीय पंतप्रधान मोदीजी साहेबांनी जो पाऊल उचललेला आहे वक्फ बोर्ड, त्या वक्फ बोर्ड मधून तो जो कायदा काढलेला आहे की सगळ्या जमिनी बळकावण्याचा तो त्यांनी तो काम केलेला आहे. जिथे जिथे जावं तिथे वक्फ बोर्डचा कायदा चालू केलेला आहे त्यांनी आणि त्यांचेच वकील असतात, त्यांचेच जज असतात. पण आता मोदी साहेबांनी तो पाऊल उचललेला आहे. त्या अनुषंगानं अजूनही पुढे तर आता कारगिलचं जसं युद्ध झालं तसं परत एकदा घुसून पाकिस्तानला उद्ध्वस्त करण्याची पाळी आलेली आहे. कारण या दहशतवाद्यांनी जो काही इथे हिंदू राष्ट्रामध्ये दुही करण्याचा विचार केलेला आहे त्याचा खात्मा जर आज केला नाही तर पुढील पिढीला तो धोकादायक आहे.
साहेब, हा जो हल्ला झालाय तो हल्ला एकतर धर्म विचारून केलेला आहे. त्यांना कोणती जात विचारली नाही, भाषा विचारली नाही, देश विचारला नाही, धर्म विचारला. धर्म विचारला तो पण पुरुषांना विचारला, स्त्रियांना त्यांनी हात लावलेला नाही. मला सांगा, ही लढाई नक्की देशाच्या सीमांची आहे की धर्मांची आहे?
देशाच्या धर्माची आहे ही लढाई, कारण हिंदू धर्मासाठी त्यांनी ते हिंदू धर्म म्हणूनच त्यांनी मारलेले आहेत ना. मग हिंदू धर्म जागृत ठेवण्यासाठी आपल्याला सर्वांनी एकत्र येऊन याचा विचार करणे गरजेचं आहे. आज जर विचार केला ना तर परत कधीच करता येणार नाही. आज त्यांची लोकसंख्या किती होती? 5% होती. आज त्या 40% पर्यंत त्यांची मजल गेलेली आहे. उद्या जर का आपल्यापेक्षा जास्त झाल्यानंतर आपल्याला इथे राहणं सुद्धा मुश्किल होणार आहे. याच्याकरता जो आता मोदी साहेब पाऊल उचलतात, मी कुठल्या पक्षाचा नाही बरं का, माझा पक्ष एकच आहे, ज्ञानोबाराया तुकोबाराया. आणि वारकरी संप्रदाय हेच सांगतं, भले तरी देऊ काशीची लंगोटी, नाठाळाची माती हाणू काठी. हा, जो जर कोणी का जर कुरघोड्या करत असेल तर त्याला त्या ठिकाणी झेटलं पाहिजे. आज पाकिस्तानची जर मॅच जिंकली गेली भारत देशामध्ये तर पाकिस्तानची मॅच जिंकली म्हणून फटाके वाजवणारे त्यांचे फटाके आज वाजवण्याची गरज आहे आपल्याला. तिथल्या तिथे तिथं वेळ न घालवता तिथल्या तिथे फटाके त्यांचे वाजवले पाहिजेत. तुम्ही राहता आपल्या भारत देशामध्ये, खाता भारत देशाचं आणि गुणगान गाता त्या पाकिस्तानचं. या अशा लोकांना इथून अगदी नष्ट करण्याची गरज आलेली आहे आता.
तर त्यांनी एका महिलेच्या नवऱ्याला मारलेला आहे आणि त्याला मेसेज दिला त्या महिलेला की आम्ही तुला जिवंत सोडतो, जाऊन तुझ्या मोदीला सांग. तर ही एवढी यांची मगरुरी कमी होईल का?
होणार. मोदी साहेब आहेत ना, नक्की निश्चित होणार कमी, कारण असा आजपर्यंत नेता आपल्याला भारताला लाभलेला नाही. भारताला मुस्लिमांना पाठिंबा देणारे काही राज्यकर्ते होते आणि म्हणून तर आज त्यांची मजल एवढी गेलेली आहे. पण आज श्रीराम मंदिर जे झालं ते 550 वर्षाची त्या ठिकाणी चिकित्सा करावी लागली आपल्याला की कधी होईल, कधी होईल, कधी होईल, आणि ते झालं आणि ते केवळ मोदी साहेबांच्या माध्यमातून झालं. आज युपी मध्ये बघा, योगी आदित्यनाथ जे आहेत त्यांनी हिंदू राष्ट्र आपला टिकून ठेवलेला आहे आणि म्हणून तर तिथे दबाव कमी आहे मुस्लिमांचा. जागोजागी ज्या ठिकाणी मुस्लिम कुठे जर का आपल्यासाठी वरचढ होत असतील तर त्या ठिकाणी प्रत्येकाने त्या ठिकाणी विचार करणं गरजेचे आहे आणि संघटित होणं गरजेचे आहे. आणि असं जर झालं नाही तर आपल्या पुढील पिढीला त्याचा खूप मोठा त्रास होणार आहे.
पहलगाम हल्ल्याबद्दल काय सांगाल?
या देशामध्ये ज्यावेळी फाळणी झाली तर पाकिस्तानमध्ये जाणारे सगळे मुस्लिम होते, त्यांना पाकिस्तानमध्ये पाठवलं, पण काही मुस्लिम या ठिकाणी राहिले. पण यांच्यामध्ये धर्मवेडेपणा एवढा माजलेला आहे की त्यांनी या देशामध्ये या धर्माचं आपल्या रक्षण करण्यासाठी त्यांनी हा नको तो उद्योग केलेला आहे आणि म्हणूनच हा धर्म विचारून त्यांनी या पर्यटकांवर हल्ला केला आणि धर्माचा वेड त्यांच्यामध्ये अशा पद्धतीने पसरलेला आहे. मदरशांमध्ये तेच शिक्षण दिलं जातं आणि म्हणून केवळ हा धर्मासाठी त्यांनी हे जे पाऊल उचललेलं आहे याचा आम्ही सर्व जाहीर निषेध करतो.
अशा नापाक कारवाया जर का पाकिस्तान करत असेल, आता मोदींनी त्यांचे फास आवळायला आता सुरुवात केलेली आहे. आम्हाला गॅरंटी आहे मोदी याचा बदला घेणार म्हणजे घेणार 100%. आणि अशाच पद्धतीने देश अखंड हिंदुस्थान व्हावा हीच आमची सगळ्यांची इच्छा आहे.
पहलगाम येथे झालेला भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी तमाम जमलेल्या हिंदू बांधवांच्या वतीने आज कोलाड पंचक्रोशी हिंदूंच्या वतीने सर्वांच्या वतीने आज जो निषेध मोर्चा काढण्यात आला, तसेच भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. या सर्वांची दखल भारताचे पंतप्रधान मोदी आणि लष्करांनी याची दखल घेऊन जे भ्याड हल्ला करणार आहेत त्या सर्वांना चुन चुन के एक एक को निकाल के मारना मागतो. प्रत्येक हिंदूंची आज ही भावना आहे की देशावर जेव्हा हल्ला होतोय तेव्हा एकही अतिरेकी सुटला नाही पाहिजे. या अतिरेक्यांची बिमोड या पद्धतीने करायची की पुन्हा भविष्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अतिरेकी या देशामध्ये हिंमत करणार नाही की बाबा हिंदुस्थानमधील हिंदूंवर अत्याचार करायची दखल घेतली जाणार नाही. देशाच्या सीमेवर रक्षण करणाऱ्या सैनिकांवर ज्या प्रकारे हल्ला होतो त्या प्रकारे आता त्यांनी धर्म विचारून त्यांनी हल्ला केलेला आहे. यामुळे आता यावेळेला आर पारची लढाई व्हायला पाहिजेत आणि पंतप्रधानांनी एक एक सर्जिकल स्ट्राईकपेक्षा मोठा स्ट्राईक करून एकही अतिरेकी सुटला नाही पाहिजे, ही आमच्या तमाम हिंदूंची भावना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आपल्याकडे व्यापारी संघटनांनी देखील बंद पाळलेला आहे. आपल्यासोबत एक व्यापारी आहेत, आपण त्यांच्या भावना जाणून घेऊयात. या पहलगाम हल्ल्याच्या संदर्भात त्यांचं काय म्हणणं आहे?
या पहलगाम हल्ल्याचा मी जाहीर निषेध करतो. ह्या ज्यांनी हल्ला केला त्यांना शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, जेणेकरून पुढे दुसरा कोणी हल्ला आपल्यावरती करणार नाही. आपल्या हिंदूंचं नाव घेऊन त्यांनी आपल्याला गोळीबार केलाय, याचा मी सर्व व्यापारी आणि सर्व कोलाडवासी व रोहावासी जाहीर निषेध करतो.
बाबा, हा जो दहशतवादी हल्ला झाला त्याच्याबद्दल काय सांगाल?
या हल्ल्याबद्दल अतिशय दुःख झालेलं आहे आणि या हल्ल्याचा आम्ही सारेजण निषेध, जाहीर निषेध करीत आहोत. पहलगाम निष्पाप नागरिकांवरती जो हल्ला झाला, भ्याड हल्ला, एका एक दृश्य पाहून एक मुलगी आपल्या पित्याच्या शेजारी बसली आणि तिथं डोळ्यामध्ये अश्रू नाहीत, अशा प्रकारचे दुःख परमेश्वराला लाजवेल अशा पद्धतीचं हे दुःखाचं वातावरण ह्या दहशतवादाने निर्माण केलेलं आहे. तेव्हा त्यांच्या ते गेलेले आहेत, एक सय्यद नावांचा घोडेस्वार मुस्लिम समाजाचा असून सुद्धा त्यांनी त्या अतिरेक्यांना आपल्या लोकांचे प्राण वाचवण्यासाठी त्यांनी त्यांना त्यांच्याशी त्यांना तिथे सांगत असताना, बाबा हे असं करू नका, असं करू नका, मानवतावाद हा श्रेष्ठ आहे, एक मुस्लिम सांगतोय तरी देखील त्या मुस्लिमांवरती गोळ्या घातल्या गेल्या. अशा प्रकारचा निर्दयी हल्ला हा परमेश्वराला सहन होणार नाही, म्हणून या हल्ल्याचा त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि मुतारी आमचे गेलेले आहेत त्या सर्वांना आमच्या सर्व उपस्थितांच्या मार्फत भावपूर्ण श्रद्धांजली.
मुख्य मुद्दा असाच आहे की धर्म कोणता आहे आणि धर्म कोणता, जर हिंदू धर्म सांगितला तरच त्यांनी त्यांना मारलेला आहे, त्यांना आजान पाडायला सांगितलेले आहे, त्यांचे कपडे काढलेले आहेत. हा काय प्रकार आहे आणि तुम्ही काय सांगाल?
यावेळी की हिंदू आहे म्हणून हा गोळ्या वाटल्या गेल्या. प्रत्येकाला प्रत्येकाचा धर्म असतो. छत्रपती शिवाजी राजांनी, धर्मवीर संभाजी राजांनी शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा अंगाची चामडी काढली, नखं तोडली, सगळं काही केलं. शेवटची जीभ तोडली, ते जीभ तोडताना तोडताना पण बोलता येत नव्हतं, तरी सांगितलं शेवटचं माझं निरोप सांग माझ्या आबांना. जी संस्कृती आहे ही संस्कृती जतन करत असताना हिंदू म्हणून तो हा गोळीबार झाला, याचा आम्ही सकल हिंदू समाज कोलाड पंचक्रोशी जाहीर निषेध करतोय. आणि निषेध याच्यासाठी करतोय की अशा आतंकवाद्यांना ठेचून काढण्यासाठी भारताचे पंतप्रधान, गृहमंत्री यांना आम्ही अशी सूचना करतोय की जिथे भेटेल तिथे ठेचा आणि प्रत्येकाने प्रत्येकाचा धर्म सांभाळणं गरजेचं आहे. पण यांनी हिंदू धर्मावर एक घाती हल्ला केलाय, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. जय शिवराय.
तर असदुद्दीन ओवैसी आता त्यांनी माफीनामा केलेला आहे, त्यांनी गाढवासारखं काम केलेलं आहे असे त्यांचं म्हणणं आहे. आता आम्ही तुमच्या सरकारसोबत आहोत, काय सांगाल?
यदा कदाचित ओबीसीना आता वाटत असेल की मी भारतामध्ये राहतोय आणि भारतामध्ये राहतोय म्हणून मला भारतीयांना सपोर्ट देण्याची गरज आहे, पण हा जातीयवाद जो आहे ते थांबवण्यासाठी ओबीसीने काहीतरी करणं गरजेचं आहे. अशी प्रक्षेपण भांडण करून भारतामध्ये हिंदू आणि मुस्लिम ही एक तेढ निर्माण करून देण्याचं काम जे करत असतात ते कुठेतरी थांबवलं पाहिजे, हे शासनाला आमची विनंती आहे.
तर दहशतवाद्यांचे स्केच आले समोर, फोटो समोर आलेले, अजून ते सापडलेले नाहीत. सापडल्यानंतर त्यांना कोणती शिक्षा द्यावी कायद्याअंतर्गत की आपल्या मार्फत जी शिक्षा देण्यात येईल ती?
एक छत्रपतींचा इतिहास आहे. आज म्हटलं जातं की छत्रपतींच्या विचारांवरती हा देश चालला जातो आणि भारताच्या संविधानावरती बोलण्याच्या पेक्षा छत्रपती शिवाजी राजांच्या विचारावर बोलत असताना माफी, गुन्ह्याला माफी नाही, कडेलोट करा डायरेक्ट, ती भेटतील तिथं शूट करा, एवढंच मी बोलू इच्छितो. तरच कुठेतरी देश एक संघ राहील.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
पाकिस्तानी दहशतवाद्यांना.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.